नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, राज्यात पुन्हा 6 नोव्हेंबर, 7 नोव्हेंबर व 8 नोव्हेंबर राज्यात पुन्हा मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही हवामान विभागाने वर्तवलेली आहे. राज्यातील बहुतांश भागांमध्ये आपल्याला पुढील 2 ते 3 दिवस बहुतांश भागांमध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. राज्यात पुढील 2 ते 3 दिवस पावसाचा अंदाज काय असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहताय ते देखील आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर शेतकरी मित्रांनो, राज्यात पुढील 2 ते 3 दिवस मध्य महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, तसेच शेतकरी मित्रांनो कोकणपट्टीचा भाग असेल, या भागांमध्ये आपल्याला राज्यात पुढील 2 ते 3 दिवस पावसाची शक्यताही पाहायला मिळणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, मराठवाडा असेल, पूर्व विदर्भ असेल, तसेच उत्तर महाराष्ट्र असेल, या भागांमध्ये ढगाळ हवामान असेल, तुरळक ठिकाणी पावसाची शक्यताही मध्यम ते हलक्या स्वरूपाची या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला जर उद्याचा अंदाज, तर शेतकरी मित्रांनो सुरुवातीला जर आज 6 नोव्हेंबरचा अंदाज जर पाहिला तर शेतकरी मित्रांनो, आज दुपारनंतर व रात्रीच्या दरम्यान बहुतांश भागांमध्ये आपल्याला पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. सुरुवातीलाच या ठिकाणी आपण पाहू शकता शेतकरी मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्रातील सांगली असेल, सातारा असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, या भागांमध्ये आपल्याला शेतकरी मित्रांनो दुपारनंतर व रात्री दरम्यान या ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी ढगाळ हवामानासह या ठिकाणी पाहायला मिळते. तसेच शेतकरी मित्रांनो, मध्य महाराष्ट्रामधील अहिल्यानगर असेल, पुणे असेल, तसेच शेतकरी मित्रांनो या भागांच्या आसपासच्या परिसरामध्ये ढगाळ हवामान असं तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता ही आज आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी कोकणपट्टीचा जर विचार केला तर कोकणपट्टीमध्ये शेतकरी मित्रांनो या ठिकाणी रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या भागांमध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला ढगाळ हवामानासह या ठिकाणी पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर या ठिकाणी उत्तर महाराष्ट्र असेल, मराठवाड्याचा भाग असेल, तसेच इकडे शेतकरी मित्रांनो पूर्व विदर्भ असेल, या संपूर्ण भागांमध्ये आपल्याला ढगाळ हवामानासह तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता ही आज आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, जर 7 नोव्हेंबरचा जर अंदाज पाहायचा झाला तर शेतकरी मित्रांनो 7 नोव्हेंबर रोजी शेतकरी मित्रांनो या ठिकाणी आपल्याला कोकणपट्टीचा भाग असेल, तसेच शेतकरी मित्रांनो पश्चिम महाराष्ट्राचा भाग असेल, या ठिकाणी आपल्याला पावसाची शक्यता या ढगाळ हवामानासह पाहायला मिळते. या ठिकाणी सातारा असेल, कराड, विटा, सांगली, ह्या कोल्हापूर, तसेच शेतकरी मित्रांनो कोकणपट्टीतील रत्नागिरी असेल, चिपळूण असेल, राजापूर असेल, तसेच शेतकरी मित्रांनो कोकणपट्टीच्या आसपासच्या भागांमध्ये देखील पावसाची शक्यता ही आपल्याला 7 नोव्हेंबर रोजी या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, उर्वरित राज्यात ढगाळ हवामानासह तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी जर 8 नोव्हेंबरचा जर विचार केला तर शेतकरी मित्रांनो 8 नोव्हेंबर रोजी पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाही. मात्र कोकणपट्टीचा भाग असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, या भागांमध्ये आपल्याला, तसेच शेतकरी मित्रांनो मध्य महाराष्ट्र असेल, या भागांमध्ये आपल्याला ढगाळ हवामानासह तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, पूर्व विदर्भामध्ये देखील आपल्याला ढगाळ हवामान या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.